तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी मी आता आहे सातारा जिल्ह्यामध्ये. आपल्याला जायचं आहे साताऱ्याला. एक महत्त्वाचं काम आहे. काय काम आहे तुम्हाला सांगतो मी. आता ब्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे, तर आता ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे. अचानक आपल्याला साताऱ्याला यावं लागत आहे. तर ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. तर चला मित्रांनो, पटापट आपण साताऱ्याला पोहोचू. आपल्याला 9 वाजता पोहोचायचं आहे. मी घरातून सकाळी 6 वाजता निघालेलो आहे डॉट. आता बघू आपण साताऱ्याला किती वाजता पोहोचतोय आणि आपण कोणत्या रूटनं जाणार आहे, कसं जाणार आहे, हे पण तुम्हाला मी सांगतो. तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सातारामध्ये ज्या कामासाठी गेलेलो ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपलं बारकं पिल्लू आणायला गेलो होतो आणि हे एक पिल्लू आणायला गेलो होतो. आता आपण आलोय कुठं, मयूर मिसळच्या इथं आलोय. तुम्ही जर माझे रेग्युलर ब्लॉग बघत असाल तर आपण एकदा फलटणवरनं येताना मयूर मिसळला थांबलो होतो. बघा, इथं अनलिमिटेड मिसळ भेटती 59 रुपयाला. तर आता तिथं आलेलो आहे. मस्तपैकी मिसळची ऑर्डर दिलेली आहे. मस्तपैकी मिसळ खाऊ. आणि आणखी एक गोष्ट मी येता येता घेतलेली आहे ते पण तुम्हाला दाखवतो. अगोदर मिसळ घेऊन दे, मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मिसळ आलेली आहे आपली, खायला चालू केलेलं आहे. मस्तपैकी ताक मिसळ.
ते द्यावं बिल नंबर, बिल फोटो मागवा त्यांच्याकडून.
घेतो मग.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता निवांत झालेलो आहे, फ्रेश झालेलो आहे, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केलेली आहे. आणि आज घरामध्ये वातावरण पण एकदम मस्त आहे, कारण माझी मुलं घरी आलेली आहेत. कारण ते नव्हतं तर घरामध्ये एकदम म्हणजे मन लागत नव्हतं, करमत नव्हतं आणि काम धंद्यामध्ये लक्ष पण लागत नव्हतं माझं. फायनली मुलं पण घरी आलेले आहेत. आणि सरप्राईज म्हणजे तुम्हाला तर दाखवलंच आहे मी, आपण स्मार्ट TV घेतलेला आहे, गुगल TV. कारण आपल्या कामासाठी म्हणजे आपलं यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघण्यासाठी वगैरे चांगलं उपयोगाला होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्तपैकी आज रविवार आहे, मस्तपैकी आपलं काम करू, मटन बिटन. चला तर मित्रांनो, मला आणखी एक महत्त्वाचा विषय ह्या व्हिडिओमध्ये सांगायचा आहे तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये. कारण गेले 8 दिवस झाले मला मेसेज येत आहेत आपल्या यूट्यूबवरती. कारण नवीन नवीन जे आपले सबस्क्रायबर आहेत ते त्यांना धंद्यामध्ये यायचं आहे, ते बाहेर गावामध्ये राहायला आहेत, तिकडे तिकडे राहायला आहेत आणि ते विचारत असतात की बाबा कसं आहे पुण्यामध्ये धंदा वगैरे, पोर्टरला वगैरे धंदा कसा आहे, ऑनलाईन कंपनीला धंदा कसा आहे काय वगैरे प्रश्न असे विचारत असतात ते. आणि महत्त्वाचा विषय असं की ते सांगत असतात की आमच्याकडे हे गाड्या आहेत, ते गाड्या आहेत, आमच्याकडं मॅक्स गाडी आहे, आमच्याकडं सुप्रो आहे, सुप्रो मॅक्स आहे, काय काय म्हणतात आमच्याकडं टाटाची गाडी आहे, इंट्रा आहे, V10 आहे, V20 आहे, आज परत काय काय जमतं पिकअप आहे आमच्याकडं. असे म्हणजे मला मेसेजेस असतात इंस्टाग्रामला, परत ह्याला व्हॉट्सअपला आणि यूट्यूबच्या चॅनलवरती मेसेज येत असतात ते. तर त्यासाठी परत एकदा मी मग पण एक व्हिडिओ बनवलेला आहे ह्याच्यावरती पूर्ण सविस्तर, पण तरीसुद्धा मला आज टाकावं वाटलं, कारण खूप जण असं कन्फ्यूज आहेत त्यामध्ये नाही का, त्यांना ते माहिती नाही आहे की बाबा काय कसं काय असतं काय वगैरे, गाड्या जॉईन करून घेतात का नाही घेते, कोणत्या कोणत्या गाड्या जॉईन करून घेतात किंवा काय, या सर्व गोष्टी त्यांना माहिती पाहिजे. आणि मला असं वाटतं की योग्य ती माहिती देणं हे माझं कर्तव्य आहे, कारण जेणेकरून कोणाचं टाईम गेला नाही पाहिजे, त्यांचं नुकसान गेलं झालं नाही पाहिजे, त्यांचे पैसे वाया गेले नाही पाहिजेत. हे माझा मेन उद्देश आहे त्याच्या पाठीमागं. कारण त्यांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत, म्हणजे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर देणं माझं काम आहे आणि मी ते तुम्हाला योग्य रीतीने ते देणार. आणि माझं जे उत्तर असतात ना, मी पूर्ण माहिती घेऊन पूर्ण खात्री करूनच तुम्हाला मी त्याचे उत्तरं देत असतो. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही स्किप करत नका जाऊ, पूर्ण व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत बघत जावा. त्यामध्ये महत्त्वाच्या सूचना असतात, ते तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही फ्युचरमध्ये जर तुम्हाला पुण्यामध्ये येऊन धंदा करायचा आहे किंवा काय कसं काय वगैरे, तर तुम्हाला सांगतो मी काय कसं काय वगैरे.
तर मित्रांनो, आता तुम्ही समजून घ्या की आता पोर्टरमध्ये कोणत्या कोणत्या गाड्या चालू आहेत आणि कोणत्या कोणत्या गाड्या चालू नाही आहेत हे तुम्हाला जाणून घ्या <clears throat> की आता पोर्टरमध्ये टाटा एसमध्ये 750 kg passing असलेली गाडी फक्त जॉईन करून घेतात. तुमची लोडिंग कॅपॅसिटी 750 kg जी पासिंग आहे ती टाटा एसमध्ये घेतात. परत थ्री व्हीलरमध्ये 500 kg passing असलेली गाडी घेतात. परत तुमचं त्यानंतर पिकअप आणि टू व्हीलर, म्हणजे two wheeler, three wheeler, three व्हीलरमध्ये प्यागो, छोटी जितो, परत टाटा टाटा जीप जी छोटीवाली ती, हे गाड्या थ्री व्हीलरमध्ये येतात. टाटा एसमध्ये आता गाड्या जितो प्लस, टाटा एस, परत तुमची कॅरी, कॅरी पण सध्या बहुतेक घेतात का नाही मला शंका आहे, कारण 750 kg पासिंगची गाडी घेतात सध्या. कॅरीला बहुतेक जास्त ही आहे, पासिंग आहे, त्यामुळे ते घेतात का मला माहीत नाही. आणि त्यानंतर त्यांनी डायरेक्ट पिकअप हा सेप्टेम ठेवलेला आहे, त्यानंतरनं 407 असं पोर्टरमध्ये गाड्या सध्या घेत आहे. पहिलं कसं होतं, पहिलं सगळ्या गाड्या घ्यायचे आहेत, तर आता ते घेत नाही आहेत. आता गाड्या कोणत्या कोणत्या घेत नाहीत तुम्हाला ते सांगतो. 750 kgच्या वरच्या ज्या पासिंगच्या गाड्या आहेत, 850, 900, 1 टन, 1100, 1200 किलो, ह्या गाड्या घेत नाही आहेत पोर्टरमध्ये. जसे की आपल्या महिंद्राची मॅक्स, सुप्रो मॅक्स, परत इंट्रा, सॉरी मी बोलण्यामध्ये जरा चुकलो, परत 20, 30 असे ना जे आहेत ना सेप्टेम ते घेत नाही आहेत. परत आणखी कोणती घेत नाहीत बरं, तर माझ्या माहितीप्रमाणे तर एवढंच आहे सध्या आणि ते तुम्हाला मी सांगतोय. फक्त एवढं लक्षात घ्या की तुम्हाला जर गाडी लावायची असेल तर 750 kg passing असलेलीच गाडी टाटा एसमध्ये घेतात. थ्री व्हीलरमध्ये 500 kg पासिंगची, त्यानंतरनं पिकअप आणि पिकअपच्या नंतरनं टाटा एस आपलं सॉरी 407 असं आहे. पिकअपच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बडा दोस्त घेतला जातो आणि महिंद्राची पिकअप अशा पिकअपच्या सेफ्टीमध्ये घेतले जातात. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, पोर्टरमध्ये ना तुम्ही जर पार्टनर असाल, पुण्यामध्ये पार्टनर असाल किंवा नवीन पार्टनर जॉईन होत असाल तर तुम्हाला सांगतो, पोर्टरमध्ये आता इलेक्ट्रिक थ्री व्हीलर चालू झालेले आहेत. जे इलेक्ट्रिक गाड्या आहेत ना थ्री व्हीलर, जे पॅगोसारखे दिसतात, त्या गाड्या आता चालू झालेल्या आहेत आणि ते रस्त्यावरती आता बुकिंग मारत आहेत. हे पण तुम्ही माहिती घ्या, तुमची पण माहिती पोचणं गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये हळूहळू मला वाटतं हे डिझेल CNG गाड्या बंद होऊन बॅटरीच्या सेप्टेमकडं पोर्टर जात आहे असं दिसत आहे. कारण सध्या तरी रस्त्यावरती मला गाड्या दिसत आहेत, बऱ्यापैकी गाड्या दिसत आहेत. आणि कसं आहे माहिती आहे का, पोर्टर कंपनी कस्टमरला कस्टमरचं हित समजून, म्हणजे कस्टमरला जेवढा फायदा होईल, कस्टमरला कमीत कमी पैशामध्ये जेवढ्या गाड्या देता येईल त्या हिशोबाप्रमाणेच ते काम करत असतं. म्हणजे पार्टनरला किती नुकसान होतं किंवा फायदा होतं किंवा काय, म्हणजे थोडाफार विचार केला जातो पार्टनरला पण, म्हणजे थोडंसं परवडलं पाहिजे ह्या हिशोबामध्ये. खरं जास्त करून 100% त्यांचा फोकस कस्टमरला कमीत कमी रेटमध्ये जास्तीत जास्त गाड्या पुरवता येईल हे त्यांचं लक्ष असतं. हे एक तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरी आणखी एक महत्त्वाची सूचना की तुम्ही जर बाहेर गावावरून येऊन पुण्यामध्ये पोर्टर आहे, ऑनलाईन धंदा आहे म्हणून तुम्ही याचा विचार करत असाल तर मित्रांनो तुम्हाला माझं मत असं आहे की तुम्ही शक्यतो पुण्यामध्ये येण्याचं टाळा. कारण पुण्यामध्ये पोर्टरला भयंकर गाड्या आहेत, भयंकर गाड्या रस्त्यावरती. तुम्हाला म्हणजे नवीन नवीन पुण्यामध्ये येणं आणि तुम्हाला गाडी जॉईन करायचं, तुम्हाला तो धंदा समजून घ्यायचा आणि तुम्ही तो धंदा करायचा, त्यामध्ये तुमचे 2-3 महिने निघून जातील. आणि त्यामध्ये तुम्ही तुमचं हे खूप म्हणजे जमणं जर खूप अवघड आहे. त्यामुळे शक्यतो तुमचा जो प्रायव्हेट धंदा जो जिथं आहे तुमचा तिकडे तो केलेला कधीही चांगला, कधीही चांगला. कारण मी माझ्या माहितीप्रमाणे असे मी बरेच लोकं बघितलेले जे बाहेरगावावरनं पोर्टरचं नाव ऐकून पुण्यामध्ये आले आणि त्यांनी पोर्टरवर धंदा करण्याचा प्रयत्न केला, तर त्यांना ते जमलं नाही. त्यांनी 30-30 40-40 हजाराचं नुकसान घेऊन इथून पुण्यामधून रिटर्न परत गेलेले आहेत. असे पण लोकं बघितले आहेत. धंदा आहे नाही असं नाही आहे, फक्त कसं आहे माहिती आहे का मित्रांनो की तो धंदा करण्यावरती आहे. तुम्ही किती धंदा करू शकता, तुम्हाला किती त्या धंद्यामध्ये माहिती आहे, किती तुम्हाला अनुभव आहे, त्या ह्याच्यावरती तुमचं सगळं फ्युचर अवलंबून आहे. आणि टेम्पो धंद्यामध्ये पुण्यामध्ये काम करणं म्हणजे फक्त त्याला कोणाचं पण काम नाही आहे, त्याला हुशार माणूसच पाहिजे, चालक माणूस पाहिजे, त्याप्रमाणे तो काम करू शकतो. नाही तर पुण्यामधले कस्टमरसुद्धा तुमच्यापेक्षा 10 पटीने हुशार असतात. ते त्यांना माहिती आहे की कुठलं मटेरियल कसं पाठवायचं आणि काय करायचं, तुम्हाला कळणार पण नाही. आणि ऑनलाईनचे रेट आहेत ना प्रायव्हेट रेटपेक्षा निम्म्याने कमी रेट असतात, निम्म्याने कमी असतात. त्यामुळं माझं सजेशन हेच आहे की तुम्ही बाहेर गावी जर असाल तर पुण्यामध्ये यायचं असेल तर तुम्ही विचार करून या आणि पूर्ण माहिती घ्या आणि हा व्हिडिओ नक्की बघा माझा. जर तुम्ही नवीन पार्टनर असाल, तुम्ही पोर्टरमध्ये गाडी लावायची असेल तर ह्या ह्या सेफ्टीमध्ये गाडी घेतली जातात. थ्री व्हीलरमध्ये 500 kg, टाटामध्ये 750 kg, त्यानंतर तुमचं पिकअपमध्ये महिंद्रा बोलेरो पिकअप या परत बडा दोस्त अशी गाड्या घेतल्या जातात. इंट्रा 20, इंट्रा 30 वगैरे ह्या गाड्या, इंट्रा 50 वगैरे गाड्या घेत नाही आहेत, हे लक्षात घ्या. परत त्यानंतरनं मॅक्स, कोणती मॅक्स, सुप्रो मॅक्स वगैरे नाही का, सुप्रो ह्या गाड्या घेणंसुद्धा बंद केलेलं आहे, कारण त्यांचं लोडिंग कॅपॅसिटी जास्त आहे. ठीक आहे, तर मला असं वाटतं की तुम्हाला माहिती माझ्याप्रमाणे म्हणजे तुम्हाला समजेल ह्याप्रमाणे मी माहिती सांगितली आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्हाला जर आणखी काय प्रश्न असेल तर मला मेसेज करा, मी ह्याच्यापेक्षा चांगलं तुम्हाला मी समजून सांगू शकतो. असं काय नाही. व्हिडिओमध्ये कधी कधी काय होतं की आपलं म्हणजे मी असं स्क्रिप्ट म्हणजे असं लिहून तुम्हाला काय वाचून दाखवत नाही आहे. जे मला माहिती आहे, माइंडमध्ये माझ्या विचारात आहे, तुम्हाला मी सांगत असतो. त्यामध्ये काय थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. तर तुम्हाला जर काय प्रश्न असेल तर मला मेसेज करत जावा, बिनधास्त मी तुम्हाला त्याचा रिप्लाय मी देत जाईल. ठीक आहे. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.